दोनदा वाचलो. तू जन्मालाच आलास फक्त लोकांची सेवा करायला, असा तू जाऊ शकत नाहीस. म्हणून या ठिकाणी मी तुमच्या समोर जातीला शिव्या दिल्या, परळीच्या या मातीला सुद्धा शिव्या. मी आपल्याला प्रामाणिकपणाने सांगतो की सगळ्या आजारातून बाहेर पडलो, फक्त डोळ्याचा राहिला. एक महिन्यानंतर ह्या इलेक्शन पार पडल्यानंतर एखाद्याची तब्येत कशी असते भाऊ, ती सुद्धा तुम्ही बघता एवढ्या ताकदीनं. आणि हे कशासाठी आहे? फक्त आणि फक्त तुमची सेवा करायची. तुमच्या सेवेच्या पलीकडे दुसरं काही नाही. दोनदा वाचलो, एवढ्यासाठी देवाने वाचवलं की बाबा रे, अनेक जनाची, अनेक असंख्य लोकांचे आशीर्वाद तुझ्या पाठीमागे जरी असले, तू जन्मालाच आलास फक्त लोकांची सेवा करायला, असा तू जाऊ शकत नाहीस. म्हणून या ठिकाणी मी तुमच्या समोर. काय संकट आलं, कोण काय माझ्या विरोधात बोलला, एक व्यक्ती म्हणून माझ्या विरोधात कुणी कितीही बोला, व्यक्ती म्हणून बोलले, जातीला शिव्या दिल्या, परळीच्या या मातीला सुद्धा शिव्या, हे सगळं सहन केलं. पण शेवटी तुम्ही एवढं खंबीरपणानं माझ्या पाठीमागं उभं होता. मी 4-5 महिने संपर्कात तुमच्या नव्हतो, तरी सुद्धा आपण सर्वांनी ताकदीनं माझ्या परस्पर खाली काम सामान्य माणसाची करत आलात. मला आज जास्त काय बोलायचं नाही. एक वेळ येईल, लवकरच येईल, आणि त्या दिवशी मात्र तुमच्या समोर प्रामाणिकपणानं मन मोकळं. मला अभिमान वाटतो सांगण्यात की या परळी विधानसभा मतदारसंघात आपण जेवढी विकासाची कामं करू शकलो तेवढी विकासाची कामं दुसरीकडे कुठंही झालेली नाही.
प्रकाशराव कावळे माझ्याकडं वेगळ्या नजरेनं बघायला, पुलाचं कुठे म्हणले, यावेळेस पुलाची सुद्धा मंजुरी आपण घेतलेली आहे, त्याचं सुद्धा काम चालू. ज्या रस्त्याचं काम तुम्ही सांगितलं थांबलंय, तुम्ही थांबवलंय का? तर ते काम निकृष्ट दर्जाचं होतं. कोण करतंय मला माहित नाही, पण सांगायला अभिमान वाटतो की परळीमध्ये जाणारा आणि परळीतून बाहेर पडणारा कुठलाही रस्ता नंबर एकच झालेला आहे. परळी अंबाजोगाई आपण केला, परळी बीड काम चालू आहे, परळी गंगाखेड पुढे नांदेड पर्यंत आपण करतोय. हा सगळा निधी आणि गाव पातळीवरच्या अगदी पांदन रस्त्यापासून, सभागृहापासून त्या मोठ्या मोठ्या रस्त्यापर्यंत सगळ्या गोष्टी केल्या. 5 thermal power station. कधी कधी काही गोष्टी काही जण एखाद्याचा वाईट करायला बघतात. केला प्रयत्न, तेवढ्या दिवस संकट सहन केलं, पण त्या वाईट करणाऱ्यांनी माझं हे लक्षात आलं नाही. शेवटी नियतीला काय मान्य असत? आपली जर साफ मन असेल तर नियती सुद्धा आपल्या सोबत राहते. मी हे कायम म्हणतो, जेवढा बदनाम करायचा प्रयत्न केला त्याच्यापेक्षा जास्त न बोलता परमेश्वराने लोकप्रिय.